नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण उन्हाळाच वाळवण स्पेशल उडीद आणि मूग डाळीचे पापड बनवणार आहोत. अतिशय सोपी पद्धत आहे, घरच्या घरी तयार होतात आणि खायला तर एकदम टेस्टी लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपण या ठिकाणी उडीद डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. ही पांढरी उडीद डाळ आहे. आता आपण ही जी डाळ आहे ती 1.5 किलो घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण मुगाची डाळ वापरणार आहोत. तर ही मुगाची डाळसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेली आहे आणि ही अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. म्हणजे हे जे प्रमाण आहे ते आपल्याला 1.5 किलो उडीद डाळ आणि अर्धा किलो मुगाची डाळ असं 2 किलो हे तयार झालेलं आहे. हे आता एकत्र करूयात आणि आपल्याला हे छान असं बारीक दळून आणायचं आहे. बाहेर गिरणीतूनच दळून आणायचं आहे, कारण उडदासाठी जे पीठ आहे ते अगदी बारीक असं खूप बारीक आपल्याला दळावं लागतं, त्यामुळे हे बाहेरूनच दळून आणायचं आहे. आता मी हे बाहेरून दळून आणलेलं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी अगदी मऊ असं खूप बारीक हे पीठ छान असं दळून आणलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी मी याचा जो मसाला आहे तो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, थोडक्यात उकळवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि हा रामबंधूचा पापड मसाला घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घेऊ शकता. 1 किलोसाठी आपल्याला एक हे पॅकेट जे आहे ते वापरायचं आहे. आणि आता आपण ह्याच्यातील ज्या गाठी आहेत त्या मोडून घेणार आहोत. सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि नंतर आपल्याला हे फक्त एकदा थोडंसं 2 मिनिटांसाठी उकळवून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, जो मसाला आहे तो आपला पापडामध्ये व्यवस्थित असा सेट होतो. अजिबात पापडाला छिद्र वगैरे पडत नाहीत. सर्व मसाला छान असा पापडामध्ये चिटकून बसतो. त्यासाठी आपल्याला हे थोडंसं अगदी शिजवून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनटं आपण हे उकळवून घेतलेलं आहे. पाहू शकता हे खूप दाटसर झालेलं आहे, कारण पापडचं पीठ मळायला पाणी खूप थोडं लागतं, घट्ट असं पीठ मळावं लागतं, म्हणून या ठिकाणी मी जास्त टाकलेलं नाही. आता तोपर्यंत आपण हे पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते खूप घट्ट झालं होतं, त्याच्यामुळे आणखी अर्धा ग्लास मी याच्यामध्ये पाणी टाकलं आणि थंड झाल्याच्यानंतर आपण हे जे पापडाचं पीठ आहे त्याच्यामध्ये हे टाकलेलं आहे. जर 1 किलोसाठी एक पॅकेट वापरलं तर आपल्याला याच्यामध्ये जास्तीचं मीठ टाकण्याची गरज पडत नाही, त्यामुळे मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही. 1 किलोसाठी एक पॅकेट वापरलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित सुरुवातीला हा जो मसाला आहे तो सर्व पिठामध्ये एकत्र करून घेऊयात आणि नंतर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं जे पीठ आहे ते अगदी घट्ट असं मळून घेणार आहे. आता या ठिकाणी सर्व मसाला व्यवस्थित पिठामध्ये एकत्र झालेला आहे आणि त्यानंतर अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण हे पीठ जे आहे ते आपल्याला अगदी घट्टसर असं खूप घट्ट मळावं लागतं. त्यामुळे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ जे आहे ते छान असं घट्ट आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी पीठ हे मळून झालेलं आहे. अगदी घट्ट असं हे पीठ मी मळलेलं आहे. आता आपण याला तेल वगैरे वरून लावणार नाही, तर असंच हे पीठ कॅरीबॅगमध्ये आपण ठेवणार आहोत. साधारणतः 2 ते 3 तासांपर्यंत आपण हे पीठ भिजण्यासाठी ठेवूयात. भिजल्यानंतर छान हे पीठ जे आहे ते मऊ होतं, परंतु घट्टसरच असायला हवं. आता 3 तासानंतर आपण हे बाजूला काढूया. तर छान हे पीठ जे आहे ते पातळसर झालेलं आहे नाही, परंतु भिजलेलं आहे, कारण आपण हे खूप घट्ट मळल्यामुळे ते पातळ होत नाही आणि पातळ झाले तर पापड लाटायला आपल्याला कठीण जातं किंवा जास्त पीठसुद्धा लावावं लागतं आणि पापड जे आहे ते लाटायला उरकत नाहीत. आता एवढा गोळा आपण एक साथ आपल्याला तो मऊ करणं शक्य नाही, म्हणून ह्याचं जे आहे तो एक छोटासा तुकडा मी काढून घेणार आहे लाटी बनवण्यासाठी आणि हा पुन्हा उरलेला कॅरीबॅगमध्ये ठेवून दिलेला आहे. आणि आता आपल्याला ह्या जो छोटा तुकडा घेतलेला आहे त्याच्या लाट्या बनवण्यासाठी तो मऊ असा मळून घ्यायचा आहे, मऊ करायचा आहे. तर अशाच पद्धतीने व्यवस्थित असा आपल्याला मळून घ्यायचा आहे. छान पीठ भिजल्यामुळे लगेच तो मऊ होतो. आपल्याला म्हणजे खूप जास्त ताकद लावण्याची किंवा तिमण्याची वगैरे अजिबात गरज पडत नाही. तर छान असा आपल्याला हातानेच हा गोळा जो आहे तो पीठ भिजल्यामुळे मऊ होतो. अशाच पद्धतीने मी हा मऊ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला ज्या गोळ्या आहेत त्या बनवण्यासाठी असा एक लांब लांब असा आपल्याला त्याचा गोळा किंवा जी लाटी आहे ती बनवून घ्यायची आहे. छान पाहू शकता व्हिडिओमध्ये हातानेच मी हे जे पीठ आहे ते मऊ असं करून घेतलेलं आहे आणि छान अगदी मऊ लुसलुशीत असं हे पीठ तयार झालेलं आहे, परंतु घट्टसुद्धा आहे, कारण घट्टच पीठ आपल्याला पापडासाठी हवं आहे. आता हे एका पोळपाटावरती काढून घेतलं आहे आणि त्यानंतर असा एक दोरा घेतलेला आहे. हा मशीनसाठी जो दोरा वापरतो तोच दोरा मी या ठिकाणी छोटा घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला अशा लाट्या ज्या आहेत त्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने गोळ्या केल्यामुळे अगदी एकसारख्या तयार होतात. हातावरती गोळ्या करण्याचं जे कष्ट आहे ते कमी होतं आणि पाहू शकता अगदी पेड्यासारख्या ह्या गोळ्या ज्या आहेत त्या तयार होतात मऊ. पुन्हा आपल्याला ह्याला हातसुद्धा फिरवायची गरज नाही, अशाच आपण लाटण्यासाठी घेऊ शकतो. परंतु आपल्याला अगोदरच हे पीठ जे आहे याची जी लाटी आहे गोळ्यांची ती अगदी मऊ अशी करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी ह्या गोळ्या तयार झाल्यानंतर आपल्याला त्याला थोडंसं तेल लावायचं आहे, म्हणजे त्या एकमेकांना चिटकत नाहीत आणि या डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये तुम्ही ठेवू शकता, म्हणजे त्या ज्या आहेत त्या मऊ राहतात. आता सर्व मी अशाच पद्धतीने करून घेतलेल्या आहेत. पाहू शकता अगदी पेड्यासारख्या दिसत आहेत, मऊ झालेल्या आहेत. यांना आपल्याला हात लावायची सुद्धा गरज नाही. आता आपण पापड लाटून घेऊयात. तर त्याला थोडंसं तेल लावल्यामुळे सुरुवातीला आपल्याला असाच पापड लाटायचा आहे. अजिबात सुद्धा त्याला पीठ लावण्याची सुरुवातीला गरज नाही. नंतर ज्यावेळेला आपल्याला वाटतं की हा चिटकायला लागलेला आहे त्यानंतर आपल्याला याला पीठ लावून घ्यायचं आहे.
आणि छान असा पातळसर सर्व बाजूने एकसारखा आपल्याला पापड लाटायचा आहे, म्हणजे कडेनेच पापड लाटायचा आहे. नाहीतर असं होतं की मध्यभागी पापड पातळ होतो आणि कडेने जाड राहतो. त्यावेळेला पापड जर आपण तळले तर मध्यभागी करपतात आणि कडेने जे आहे ते चांगले राहतात. त्यामुळे आपल्याला एकसारखा असा सर्व बाजूनी पापड जो आहे तो लाटून घ्यायचा आहे. आता मी या ठिकाणी पोळपाट बदललेला आहे, कारण पहिला जो पोळपाट आहे त्याला मध्यभागी थोडासा खड्डा असल्यामुळे पापड लाटणं थोडंसं अवघड जात होतं. त्यामुळे मी हा पोळपाट बदलून घेतला आणि पाहू शकता आपला पापड जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. याच्यातील मसाला आहे तो अजिबात बाजूला पडलेला नाही, पापडाला छिद्र वगैरे सुद्धा पडलेली नाही. छान असा मसाला याच्यामध्ये सेट झालेला आहे. त्यामुळे आपल्याला 2 मिनटं हा मसाला उकळून घ्यायचा आहे. आता दुसरा पापडसुद्धा मी असाच लाटून घेणार आहे. पीठसुद्धा अजिबात लागत नाही. पापडाचं पीठ घट्ट मळल्यामुळे आणि पापड लाटायलासुद्धा उरकतात, चिटकतसुद्धा नाही. त्यामुळे आपल्याला पीठ मळताना हे घट्टसरच मळायचं आहे. जर आपण जास्त पीठ लावलं तर पांढरे शुभ्र असे आपले पापड तयार होतात आणि पिठामुळे ते तळताना ते पीठ जे आहे ते पापड तळताना करपतं तेलामध्ये, तर त्यामुळे आपल्याला पीठ कमी लावायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने एवढे सगळे पापड मी लाटून घेतलेले आहे. आम्ही तिघींनी हे पापड लाटलेले आहेत. आता सर्व आपल्याला हे सुकवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक कापड ठेवलेलं आहे आणि कापडावरती आपल्याला हे अशा पद्धतीने पसरवून ठेवायचे आहेत आणि आपण हे थोडा वेळच पसरवून ठेवणार आहोत. थोडेसे सुकल्यानंतर आपल्याला हे पापड एकावर एक ठेवायचे आहेत, जेणेकरून ते वाकडे होत नाहीत, अगदी सरळ असेच्या असे राहतात. तर सर्व हे पसरवून घेतलेले आहेत आणि अर्ध्या तासानंतर थोडेसे आपल्याला सुकल्यासारखे दिसतात, त्यावेळेला आपल्याला असे एकावरती एक ठेवायचे आहेत आणि त्यामुळे हे पापड पाहू शकता अगदी सरळ राहतात, अजिबातसुद्धा वाकडे होत नाहीत. त्यामुळे आपल्याला साठवून ठेवायलासुद्धा सोपं जातं. सर्व पापड जे आहेत ते हे आता छान असे वाळलेले आहेत. त्यामुळे एकावरती एक असे सर्व मी अगोदरच, एवढे आपल्याला जास्त ठेवायचे नाहीत, परंतु थोडे थोडे करून आपल्याला एकावरती एक ठेवायचे. आणि वाळल्यानंतर मी सर्व हे एकावर एक ठेवले होते. आता तळून पाहिल्याशिवाय तर आपल्याला पापड कळत नाही कसा झाला आहे ते. पाहू शकता छान असे तेलात टाकल्यानंतर आपले जे पापड आहेत ते फुलत आहेत. अगदी मस्त उडीद आणि मूग डाळीचे हे पापड तयार झालेले आहेत. खायलासुद्धा खूप छान लागतात आणि हे जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. त्यामुळे या पद्धतीने जर तुम्ही पापड तयार केले तर तुमचेसुद्धा अशाच पद्धतीने अगदी मस्त असे बनणार आहेत. तर हे जे पापड आहे ते तुम्हाला कसे वाटले ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि थोडे जरी आवडले असेल तर चॅनलला लाईकसुद्धा करा. तर पाहू शकता पापड तळल्यानंतर अतिशय मस्त असे खुसखुशीत आपले पापड तयार झालेले आहेत. खायलासुद्धा तेवढे छान लागतात. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच चॅनलला शेअर करा मैत्रिणींसोबत आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.